Vitamin B12 for vegetarians. तर व्हिटॅमिन B12 शरीरात कमी झाल्याने खूप काही आजार होतात. थकवा येणे उदाहरणार्थ, DNA बनण्यासाठी शरीरासाठी उपयुक्त असतात. संपूर्ण नसांमध्ये एनर्जी आणण्यासाठी B12ची गरज असते. तसंच शरीरात रक्त वाढवण्यासाठी B12 गरजेचे असते. तर B12 कमी पडल्याने कोणती कोणती लक्षणं आपण आहेत ते ओळखून घ्यायचं. तर थोडं चाललं की थकवा येणे हे पहिलं लक्षण आहे. दुसरं, शरीरात रक्त कमी होणे. तिसरं घटक आहे तोंड येणे. चौथं घटक आहे की पोट बिघडणे. अशी लक्षणं दिसून येतात. तसेच हातापायाला मुंग्या येणे, हातपाय जड होणे अशा प्रकारची लक्षणं B12 कमी झाल्यामुळं दिसून येतात. तसेच डोकं दुखणं, लक्षात न राहणं, तोंड येणं, वारंवार पोट बिघडणं अशी लक्षणं दिसतात B12च्या कमीमध्ये. तर B12 शाकाहारी लोकांनाच जास्त त्याचा कमी पडते. जे मांसाहारी आहेत त्यांना जास्त त्यांना त्या घटकांमधून B12 भेटत असते. तर आपण आज हेही पाहणार आहोत की कोणत्या शाकाहारी घटकांमध्ये B12 आहे. तर पहिलं सोर्स आहे त्याचं मिल्क म्हणजे दूध. एक ग्लास पूर्ण फॅट दुधामध्ये 70%, 60 ते 70% B12ची कमतरता शरीराची भरून निघण्याची क्षमता आहे. तर दुग्धजन्य पदार्थमध्ये पण B12 सापडते, दही, चीज, मठ्ठा इत्यादीमध्ये. तसेच अंड्यामध्ये, शाकाहारी असून अंडी खात असाल तर तुम्हाला रोज 4 अंडी खाणं गरजेचं आहे, जेणेकरून एका अंड्यात 25% B12 मिळते. तसेच कोणते पालक, बीट, चणे, तसं पालकमध्ये एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ते B12 हे वॉटर सोल्युबल आहे. तर भाजी कट करण्यापूर्वी धुवून घ्यावी, जेणेकरून हे घटक पाण्यात वाहून जाणार नाही आणि तो आपल्या शरीराला मिळेल. B12 कमी पडल्यामुळे थकवा येतो वारंवार, थोडं चाललं तरी. तरी ही लक्षणं आहेत. आणि धान्यामध्ये हरभरा म्हणजे चणे, ते तुम्ही भाजलेले पण खाऊ शकता आणि भाजी पण बनवून खाऊ शकता. तर तुम्हाला माहिती कशी वाटली ते सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर फेसबुकवर फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. तर मोड आलेली धान्य, कडधान्य याच्यामध्ये पण B12 असते. तर मोड आलेले 2 दिवसापूर्वी मोड आलेले कडधान्य खावेत, पण हे धुवून वापर करावा, जेणेकरून बुरशीचा प्रॉब्लेम येणार नाही. तरी तुम्हाला प्रथम चॅनलवर आलेला असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. इन्स्टावर फेसबुकवर फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव. धन्यवाद. श्री गुरुदेव. शरीरात B12 कमी पडल्यामुळे बरेच व्याधी व थकवा येणे इत्यादी बरेच व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे प्रॉब्लेम्स निर्माण होतात शरीरात. तरी ते लक्षणांवरून किंवा मग B12च्या तपासणीवरून B12 कमी आहे हे लक्षात येते. तरी लक्षणं जाणवली असतील तर B12ची तपासणी. B12 कमी पडल्यावर अंड खाण्यास सांगितलेलं आहे, तरी ते अंड संपूर्ण खाणं गरजेचं आहे. पिवळं बल्ब त्यामध्ये जास्त घटक असतात व B12ही असते, त्यामुळे ह्याची देखील नोंद घ्यावी प्रेक्षकांनी. तरी माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर फेसबुकवर फॉलो देखील करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे.